नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची व आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून घेण्यात येणाऱ्या पंचराज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024मध्ये मी छत्रपती संभाजीनगरात राहणारा विद्यार्थी स्वानंद शिवाजी सुदामे सेंट फ्रान्सिस डी सेल्स हायस्कूलमधून चतुर्थ गटातून सहभागी होत आहे. मी आत्ता 10वीत शिकतो. इसवी सन 1290 साली प्रवरातीरी असलेल्या नेवासे ह्या गावातील मंदिरात एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवरती जे भाष्य केले त्यालाच ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असे म्हणले जाते. ज्ञानेश्वरीमध्ये एकूण 18 अध्याय आहेत. यातील पहिल्या अध्यायातील पहिली व दुसरी ओवी मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. सार्ध ज्ञानेश्वरी अर्जुन विषादयोग यातील पहिली ओवी अशी: ओम नमो जी आद्या वेद परिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. अर्थ, ओमची माहिती प्रतिपादन केवळ वेदच करू शकतील अशा आद्य रूप चित्तत्वाला नमस्कार असो. जो कोणी स्वतःच स्वतःला पूर्णपणे बरोबर जाणू शकतो अशा आत्मरूप चित्तत्वाचा जय जयकार असो. दुसरी ओवी: देवा तूची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. अर्थ, निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानदेव असे म्हणतात की हे देवा, सर्वांच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश असा तूच गणेश आहेस असे निश्चित समजावे. धन्यवाद.